सात सेवी झाले आणि एक महिना झाला या सर्व या ठिकाणी सकाळपासून ज्या लढती झाल्या त्या लढतीचा या ठिकाणी निकाल या ठिकाणी सर्वांच्या समोर या ठिकाणी जाहीर केला जातोय भव्य आणि दिव्य या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तोड वरून चांदा

बसले भुसेगाव यांचा सोन्या आणि त्याच्या दोन लकी करार हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले नागाचे कुमटेकरांचा कुमेश्वर केसरी मैदान या मैदानातील मानकरी पाच क्रमांक एक वर जाक्ष्मी प्रसादकर रामस्वारी या गाडीचा ठिकाणी पंचम सुंदर गाडी श्री महालक्ष्मी प्रसादकर रामस्व सूर्य पळाला आणि त्याच्या जोडीला प्रमोद साई बुरे पाटील मोहम्मदबाई फुले आणि ग्रुप फडोद यांचा पक्ष हे आजच्या मैरातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी चार नंबरचे मानकरी चौथ्या क्रमांकाचे मानकरी चार क्रमांक चार वरून गाडी आई तुळजा भाविक प्रसंग चौदा अंकिता दाणजी देवाचा तावडी फडका या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांका आला सुंदर गाडी पळाली आई तुझा भाविक प्रसंग

भाविकाने दिव्या भाजनाचे दोन नंबरचा मार्केट या ठिकाणी अटी तटीची कमिटीने या ठिकाणी दूर केले आणि या ठिकाणी जो निकाल होता तोच निकाल ठेवलेला आहे आजच्या मैदानाठी या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन वर गाडी गाडी नाचा तसं ना मोहिलचे धुमाल सुजगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दुसऱ्या

भाऊ याने जिऊया मैदाचे कुमनेश्वर केसरी मैदानाचे या ठिकाणी एक नंबरचा चा मागी क्रमांक सात वळगावली गाडी बैलनाथ प्रश्न बापूसाहेब बाळे वाघोली बॉ या गाडीचा आजच्या मैदानाचा या ठिकाणी प्रथम क्रमांक आला बापूसाहेब